डॉक्टर इम्रान शेख यांच्या पत्नी डॉक्टर शबनम शेख ताकदीने मैदानात. आगामी अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुकुंदनगर परिसरात राजकीय वातावरण पुन्हा तापू लागले. डॉक्टर इम्रान शेख यांच्या पत्नी डॉक्टर शबनम शेख यांनी मुकुंदनगरमध्ये पुन्हा एकदा ताकद लावण्याची तयारी केल्याने प्रभागात चर्चांना वेग आलाय. मागील निवडणुकीत डॉक्टर शबनम शेख यांनी तब्बल 2213 मते मिळवत आपली भक्कम उपस्थिती दाखवून दिली होती. डॉक्टर शबनम शेख या सुशिक्षित, अभ्यासू आणि सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या उमेदवार म्हणून ओळखल्या जातात. आरोग्य क्षेत्रातील अनुभव, नागरिकांच्या प्रश्नांबाबतची संवेदनशील भूमिका आणि थेट जनसंपर्क यामुळे त्यांना पुन्हा एकदा मोठा पाठिंबा मिळत असल्याचे चित्र आहे. मागच्या निवडणुकीतील मतांचा आकडा पाहता यंदा त्या विरोधकांना टफ फाईट देणार हे निश्चित मानले जात आहे. मुकुंदनगरमधील नागरिकांमध्ये आम्हाला सुशिक्षित उमेदवार हवा अशी स्पष्ट भावना व्यक्त होत असून त्याचा फायदा डॉक्टर शबनम शेख यांना होण्याची शक्यता वर्तवली जाते. अनुभवी नेतृत्व आणि शिक्षणाची जोड मिळाल्यास प्रभागाचा सर्वांगीण विकास शक्य असल्याचा विश्वास नागरिक व्यक्त करत आहेत. त्यामुळे आगामी निवडणुकीत मुकुंदनगरमध्ये डॉक्टर शबनम शेख यांची भूमिका निर्णायक ठरणार असल्याचे राजकीय जाणकारांचे मत आहे. Bureau report, Youth Media, Ahilyanagar.